अर्धीच तयार झालेली आहे, पूर्ण तयार व्हायची बाकी आहे अजून.
अरे काय करताय? मी ते video काढते.
अरे स्वाहा एका प्राप्त होते. जीवदानी माते की जय. द्रव्याणि समर्पयामि. ओम महागंधे
प्रसन्न.
हो, नाव घ्या. माईक दे ना, माईक कुठे गेला तो?
अल्पेशरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
जय.
नमस्कार मंडळी, अर्पिता यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या चा चाळीमध्ये पूजा आहे. तर आज आम्ही दोघं जण पूजेला बसलेले, माझा नवरा आणि मी. आणि इकडे मी अर्धीच तयार झालेली आहे, पूर्ण तयार व्हायची बाकी आहे अजून. आणि मम्मी इकडे पुरणपोळ्या बनवते, तयार होत आहेत, नैवेद्य तयार होतोय. फक्त पुरणपोळ्या बाकी आहेत, बाकी सगळा नैवेद्य झालेला आहे. तुम्ही पण या पुरणपोळ्या खायला. आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
दूध दूध किती लागेल काका? दूध दूध.
राहू दे, त्याच्यातच दे.
हे तर ओटीतच ठेवायला लागेल ना ते.
एक बघत आहे युट्यूबला.
एकमेव स्पॉन्सर.
अभि
जोरात शिकणार नाही शिवाय शिकल्यावर तिथे video करायला पळतील.
हा नारळ घे, नारळ हातात घे, नारळ हातात घे.
कॅमेरामॅन ठेवलेले स्पेशल.
मी बाहेरच्या साईडला बसणार, नंतर साईडला ना.
कशावर नारळ
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
असे असं कसं केलं? असं असं आहे.
अरे काय करताय? मी ते video काढते.
अरे
उजव्या हाताला घ्या बरं.
बबी साईडला.
उजव्या हाताला लाव.
उघडा नाही गेलो.
बोला माईक आणा. कुठं आहे माईक?
माईक नाही
कोणाकडे आहे? नाही बोला.
ते पोचला नाही.
ही कुठे गेले सगळे? वरांडे वरांडे कुठे गेले?
वरड करे काय तिथे.
बोलवा. हा आहेत कुठे?
ए ते शिंदे काकांना
हे
कोण नाही सदस्य? एवढे लोक नाही नाही आहेत.
हा येत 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 प्रसाद बनवतायत.
बोला.
एवढ्यात म्हणजे ते पोरं कुठे गायब झाले.
दोन मिनिटं सगळं पाहा, थांबवा मला.
या शिंदे.
बाहेर या.
हो मामा या बोलता कुठे जा जा, काय ते करा. कोण आहे दुसरं? कोण आहे? कोण कोण आहेत ना?
एक एक
कोण नाही ते, कोणच नाही आले होते.
ते ती खुर्ची लांब जाऊन दे मामा.
स्वाहा स्वाहा सर्वश्रेष्ठं चंद्रं प्रतिग्रहितं.
हे हे कोणाचं आहे? नमस्कार, मी इकडेच आहे, प्रसाद बनवतो.
चंद्रपुत्रं बाबरासं सर्वश्रेष्ठं चंद्रं प्रतिग्रहितः.
नको, मुलगीच बसले ना पूजेला.
हा हो काय?
हो.
जय सत्यनारायण महाराज की जय.
जय.
जय देवा माझ्या जागेवाले महाराज आहे सत्यनारायण महाराज. आज या ठिकाणी अशी आपली सोसायटीचे नाव काय? स्वजीवन चिंतामणी.
नारळ ठेवला. नारळ.
चिंत तो आहे ना चिंतामणी सोसायटीमधील सर्व सदस्य, बालगोपाल, महिला मंडळ आणि देवा माझ्या महाराज हे सर्व सदस्यांनी मिळून आज या ठिकाणी तुझ्या या जागेमध्ये सत्यनारायण पूजेचं आयोजन केलेलं आहे.
हा.
सालाबाद प्रमाणे जेव्हा वेडीवाकडी सेवा हे लोक करतात, तसेच या सेवेचं शंभर टक्के पुण्य प्राप्त हो. तुझा ठेवलेला मानपान स्वीकार कर, कल्याण कर, रक्षण कर, जागेवर येणारा दोष कर. असेच ह्या गुन्हा गवंतानं ही लेकरं सगळी तुझे भक्त तुझी सेवा करू दे सत्यनारायण महाराजा. आणि ठेवल्याशी पण मांडे करून जागेवाले महाराज की जय.
की जय.
अर्ध साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. वासिनी जीवदानी माते की जय. अंबे माते की जय. जय देवी आई जीवदानी माता. आज या ठिकाणी अशी आपली या सोसायटीमध्ये सर्व सदस्य यांनी आज तुझा मानपान ठेवले. तुझ्या एरियामध्ये आज सत्याची पूजा आयोजन केले माते. तुझ्या ह्या गावामध्ये या सर्वांना सुखी समाधान ठेव. तुझ्या आपल्या भक्तांना सांभाळ कर, रक्षण कर. या ज्या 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 ठिकाणी जातील, खातील खातील विद्या का त्या त्या ठिकाणी सुखी आणि समाधान ठेव. ठेवले शिंपण मान्य करून घे. महाराज पान स्वीकार करून, पान स्वीकार करून, वेडीवाकडी सेवा स्वीकार करून तुझा अखंड आशीर्वाद, माया दृष्टी, छाया दृष्टी, कृपा दृष्टी या सर्वांच्या सदैव राहो. ही तुझ्या चरणी प्रार्थना आणि ही सत्यांची पूजा शंभर टक्के पुण्य का प्राप्त होते. जीवदानी माते की जय. नायक समर्पयामि.
हे ते पानं त्यांच्याकडे द्यायचा, शिंदेकडे जा.
निनाद.
चल.
चौथ्या वेळेस आमनामध्ये थोडा गोविंदाय नमः. हा थोडा त्यांच्या हातात पाणी जीवराज्यम घराच्या उद्याचा पाणी घ्या.
एक मिनिट, एक मिनिट, काय करायचं तुझं? ऐकायला इथं कोण आहे? ते चालेल ना?
एक ताट मोठी कत्ती घेतो. तुझ्या नमः, संकर्षणाय नमः, दामोदराय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, ऋषिकेशाय नमः, अच्युताय नमः, श्रीधराय नमः.
हे लागणार आहे ना?
मला वाटतं प्रसाद ठेवायला पाहिजे ना.
होई गावा टेबल ठेवायला पाहिजे होता.
नाही हो हो
ते
कामाला सगळेच हे केले, सगळ्या फुलांचं आहे बा असं केला.
कोण?
आखी आखी फुलं नाही द्या ना.
फुलं आहेत, आखे आहेत ना?
हा पिशवीत पिशवीत बघ.
जा, दोघांनी हात जोडा.
सांगा.
ओम नारायण मुसायन मा पद्मनाभाय नमः, सूर्याय नमः, संकर्षणाय नमः, दामोदराय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः.
तुम्ही ह्याच्यातून हातात नाही घ्यायचा.
ते बाकीच्यांना ठेवून द्या.
हा.
हा.
काका थोडे पानं द्या ना थोडीशी प्रसादात टाकाय.
काका नाही, पान द्या प्रसादीचं.
आता हे कमी
आता टाका वाटलं.
ओम अहं वासुदेवाय नमः, गोविंदाय
असं आहे काय? पान शास्त्र.
लागेल का?
नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, धनंजयाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः.
फ्रीजमध्ये ठेवून दे, नंतर लागले तर.
परमष्टमी परमात्मा देवता गायत्री प्राणायाम हे विनियोगः. ओम मह भुहम ओम भुहम ओम अहम ओम जनम ओम तपम ओम सत्यसुंदरम सर्गो देवस्य ध्रुवन प्रचोदयातम आपो ज्योतोषम ब्रह्म भुहम स्वरहम महम.
नारळ दिले फोडायला? नारळ कोणाकडे दिले?
श्रीमन महागण देवतायन महा इष्टदेवतायन महा गुरुदेवतायन महा ग्रामदेवतायन महा स्थानदेवतायन महा जगे कुशी पंचेशु पन्नास मासे मासे पोष मासे कृष्णपक्षे प्रतिपदः सोम नक्षत्र शुक्रवासरे कर्कराशि चंद्रमकराशि सूर्य शिशुऋतोत्तराय नमः.
गोडस.
इति मोरीग्राम ग्राम प्रदेशे महाराष्ट्र देशे हिंदभूमि पवित्र क्षेत्रे भारतभूमि क्षेत्रे नालासोपारा ग्राम प्रदेशाय मुंबई घाट प्रदेशाय देवी कृष्ण प्रहरार्थे कश्यप दस उत्पन्नस्य यजमानां शर्मः. स्वतःच नाव घ्या. यजमान दंपतीनां शर्मणः
तिचं नाव तिचं नाव.
तथा च मम सकुटुंबाना सपरिवाराना स्थैम्य स्थैर्य आयु ऐश्वर्य स्थैम्य आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकल पीडा परिहार्थ सकल मनोरथ सिद्धार्थम सत्यनारायण देवता प्रीत्यर्थ यथा ज्ञानेन यथा उपचार द्रव्येन ध्यान वाहनादि षोडशोपचार पूजनमः करिष्ये. तन्नादो निर्विघ्नता सिद्धार्थम महागणपती तथा च कलश वर्णादि देवताः पूजनांच सहित सत्यनारायण पूजनवत करिष्ये. यजमान कल्याण सत्यनारायण पूजनवतम करिष्ये.
सत्यनारायण अमृतलक्षानं अधिष्ठानं दुष्टानं मधुष्टानं सर्वनाशनं समर्पयामि। अभिषानं समर्पयामि। समर्पयामि। ओम भूम महागंधदेवता सिंदूर नाना परिमळ द्रव्याणि समर्पयामि। ओम महागंधे मा कलो पुष्पाणि दुर्भागंधाचे समर्पयामि। ओम महागंधे महा
दादा फेमस.
सचिन झालं की द्रोण भरायला सांग, द्रोण भरायला सांग पोरांना, द्रोण भरायला सांग म्हटलं. झालं की आरती झाली की द्रोण भरायला सांग म्हटलं.
आरती तीन वाजता.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
दुःखहर्ता भर्ता विनाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर विभूषे कंठी जय माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव रत्नाकर गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे पुरे चरणी काकडिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाचा हे सदना संकटी पंचायती हो वाळू श्रीपती भक्ती बाबा जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा सत्यनारायण देवा पंचायती हो वाळू पंचायती हो वाळू श्रीपती बाबा.
करते पुराण श्रवण पुराण श्रवण.
परिमळ द्रव्य सहित पुष्प माळा कर्पूर प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. नरनारा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओ बालू, पंचारती ओ बालू, श्रीमती
योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका गणेश दाता.
जय जय रघुवीर समर्थ.
ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे पाय दोन्ही.
मोरया मोरया.
मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुकाल कोटी.
गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः.
लक्ष्मी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वराशी.
नमः नैवेद्यार्थे महाभोग नैवेद्यम अन्नभोग नैवेद्यम समर्पयामि. सांग सत्यनारायण देवताय नमस्तु.
सांगा देवा, हात कर, घाल परत देवाला.
पाया पड. असा
प्राणायाम प्राणायाम व्यायाम प्राणायाम प्राणायाम परब्रह्म महा. हा सत्याला सांगा केलेली सेवा मान्य करून घे. सेवा करताना पूजा करताना काय चुकीमागे झाले सेवा कर, हात जोडून नमस्कार. गोड मानून घे. कुटुंबाच्या पाठीचे कल्याण कर, रक्षण कर, सांभाळ कर देवा माझ्या. त्यांना हातावर द्यायला पक्ष
आणले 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 भाविका, आणले आणले भाविका.
प्रसन्न, ए प्रसन्न,
तांदूळ हातात घे.
हातात घेतो.
ए प्रसन्न,
पाहिजे तुला? पाहिजे पाहिजे.
घे अजून
बट्ट्या मामाने काय आणलंय?
आहेत ना.
अरे अरे,
कोण राहिले?
बट्ट्या मामा गेला. दर पाहिजे तुला? दर.
हो, नाव घ्या.
माईक दे ना, माईक कुठे गेला तो?
आवाज जवळ जा, आवाज मोठा येऊन दे.
माईक घ्या. आहे ना तो चालू करा माईक.
कोण तोंड आहे रे? तू पकड काय.
पल्ले पकड.
काय झालं?
लांब घेऊन घेते नेलं खाली नाही.
मी आता बोलत
ठीक आहे, इथेच घ्या, चला एवढं चालेल. हो नाही, आवाज नाही आला.
आवाजच नाही आला.
आवाज नाही आला.
आवाज नाही.
सोन्याच्या ताटात खडीसाखराची वाटी, अल्पेशरावांचं नाव घेते सात जन्मासाठी. अल्पेश दादा.
पूजेला बसून उडला सर्व मनातून भय. अर्पिताचं नाव घेतो. सत्यनारायण महाराज की
जय.
पाया पडताना फोटो काढला.
गोकू प्रसन्न, ए प्रसन्न,
टोपी बिपी काय नाही.
त्यांच्या पण महिने पडलो.
प्रसन्न.
अरे आमचे गुरु.
परत चान्स भेटणार नाही.
अष्टपुत्र
नको.
या ना, या हो. परत कधी चान्स देते.
पुढच्या वर्षी बस ना परत.
नाही नाही.
आम्ही देणार चान्स.
मम्मा आली.
ओ जाधव, कशाला रडताय?
का हो?
मला बघतायत तरी घेत नाही. आई बाबूच बघतायत तरी घेत नाही.
बघून बघून मग काय केलं?
वाचलो सगळ्यावर पाहिजे.
अरे बघ.
दादा कोंडके.
टीका लाव त्याच्या थोडासा.
बाबू.
video कर.
हे बघ, हे घे.
घेईल काय आता ते?
घे घे.
तो आधी आतमध्ये बघतो देवाच्या ते.
अंगाला लावलं. तू टाक आणि हा पाया टेक, डोकं टेक.
बाबू.
ठेव, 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 ठेव दे, खाली ठेव जरा, फोटो काढून दे, खाली डोकं ठेव.
आपटेल हळू. तो काय सगळं आतमध्ये बघून आतमध्ये काय काय ठेवलंय.
ये, ये, पाया पड.